नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. माझी कविता शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आधी तुम्हाला चंदनाबरोबर कसं वागलं जातं, तसं चांगल्या माणसाबरोबर पण कसं वागलं जातं ह्याच्यावरची थोडंसं चार ओळी लिहिलेल्या आहेत, तर म्हणून दाखवते. तर ऐका, चंदन कसं असतं. चंदन सुगंधावरून कळतं, चंदन सुगंधावरून कळतं, जितकं घासलं तितकं उगाळलं जातं, जितकं घासलं तितकं उगाळलं जातं. चंदनाला लागलेले बोटंही चंदनमय झालेली असतात, चंदनाला लागलेली बोटंही चंदनमय झालेली असतात. कांडे उगाळून गेले तरीही कळत नसतं, कांडे उगाळून गेले तरीही कळत नसतं. मनही तसंच झालेलं असतं, मनही तसंच झालेलं असतं. हातातील चंदन संपलंय हेही कळत नसतं, हातातील चंदन संपलंय हेही कळत नसतं. चंदन सुगंधावरून कळत असतं, चंदन सुगंधावरून कळत असतं. स्वतः अनुभवाचे बोल. तर ऐका आता माझी कविता ऐका. कवितेचं नाव आहे मुक्त कवी मी मनाचे. तर ऐका. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. भान नाही मला वेळेचे, भय नाही कळीकाळाचे. भान नाही मला वेळेचे, भय नाही कळीकाळाचे. ज्ञान नाही ऱ्हस्व दीर्घाचे, जाण नाही उकार वेलांटीचे. ज्ञान नाही ऱ्हस्व दीर्घाचे, जाण नाही उकार वेलांटीचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. मोह मनाला सृष्टीचे, गूढ कळेना आकाशाचे. मोह मनाला सृष्टीचे, गूढ कळेना आकाशाचे. पाणी आहे गरजेचे, महत्त्व कळेना झाडांचे. पाणी आहे गरजेचे, महत्त्व कळेना झाडांचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. आपलेपण जाणिवेचे, वागणे माझे माणुसकीचे. आपलेपण जाणिवेचे, वागणे माझे माणुसकीचे. लहान मोठे आवडीचे, वडीलधारी सन्मानाचे. लहान मोठे आवडीचे, वडीलधारी सन्मानाचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. मुक्त कवी मी मनाचे, मनसोक्त शब्द काव्याचे. तर ही माझी अशी सुंदरशी कविता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत ऐकत राहा. पुन्हा पुन्हा धन्यवाद.